उतरली का? खिशात चिकनचे पीस गावलेल्या पोरानं त्याच्या मित्राला विचारलेला प्रश्न. हा गडी एवढा चिंग होता की त्याचा वॉकर युनुस झाल्यावर आपण बसच्या खिडकीत आहोत की घरात याचा अंदाजही त्याला आला नाही. आता त्याच्यावर आपलं भरपूर हसून झालं, पण आपल्या प्रत्येकाचा कधी ना कधी असा विषय झालेला असतो जेव्हा आपण गोव्यात असतो. आता गोवा म्हणजे फक्त पार्टी किंवा फक्त बीच आणि साठला मिळणारी बिअर असाच विषय नसला तरी गोवा आणि पार्टी हे समीकरण ठरलेलं आहे. त्यातही गोवा आणि थर्टी फर्स्टची पार्टी हा खास विषय. जुन्या वर्षाच्या शेवटच्या रात्री काय झालं हे नव्या वर्षाच्या पहिल्या सकाळी आठवायचं नसलं तर गोवा गाठायचं. अर्थात आपल्यासारख्या लई जणांचे हे स्वप्नच असतंय, कारण कुणाचे प्लॅन होत नाहीत आणि ज्यांचे होत असतात ते गर्दीला घाबरतात. पण यंदाच्या थर्टी फर्स्टला गोवा रिकामा असल्याची चर्चा झाली. नाही म्हणजे गर्दी होती, पण नेहमीसारखी नाही. कलंगुटला माणसं मोकळी फिरत होती असं बोललं गेलं. जे गोवा पार ख्रिसमस पासून नव्या वर्षाच्या पहिल्या आठवड्यापर्यंत गर्दीला ऐकत नाही, त्या गोव्यामध्ये गर्दी का ओसरली? जिथं पुणे ते मराठवाडा सोडा पर रशियातलं पब्लिक येते, ते गोवा ऐन सीझनमध्ये उदास का झालं अशा चर्चा झाल्या. कुणी याची कारणं सांगितली तर कुणी याचं चीन कनेक्शन जोडलं. आजवर गोवा आणि रशिया मैत्रीच्या गोष्टी ऐकत आपण मोठे झालो, पण इथं डाव थेट चीनचा आलाय. नेमका विषय आहे काय समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आधी बघू गोवा रिकामा असल्याची चर्चा का सुरू झाली. तर तीस डिसेंबरला एक्सवर म्हणजेच ट्विटरवर एक पोस्ट आली, ज्यात थर्टी फर्स्ट जवळ असून सुद्धा गोवा कसं रिकामा आहे याबद्दल लिहिण्यात आलं होतं. या पोस्टमध्ये गोव्यात नेहमीसारखी गर्दी नसल्याचे फोटोज होते. गोव्यातले रस्ते बऱ्यापैकी रिकामे दिसत होते, तर बीचवर म्हणावी अशी गर्दी नव्हती. बघायला गेलं तर गोव्यासारख्या ठिकाणी गर्दी नाहीये, रस्ते मोकळे आहेत, बीच निवांत आहेत. अशी परिस्थिती कुणाला नाही आवडणार. कमी गर्दीमुळं हाताची पाचही बोटं ग्लासात. पण हा झाला पर्यटकांचा दृष्टिकोन. हे व्हिडिओज व्हायरल झाल्यानंतर काही स्थानिक लोकांचं किंवा फिरायला आलेल्यांचं असंही म्हणणं होतं की गोव्यात नेहमीसारखीच गर्दी होती. बागा असेल किंवा कलंगुट बीच, गर्दी होतीच. आता प्रत्येकाची वेळ वेगळी, जायची ठिकाणं वेगळी, गर्दीची व्याख्याही वेगळी, त्यामुळं मतमतांतर असणार. सगळं सुरळीत व्हायला ते काही टेबल नाही, कुठलं ते तुमच्या लक्षात आलं असेलच. पण तरीही गोव्यात थर्टी फर्स्टला जशी गर्दी असते, ख्रिसमसपासून गोवा जसं गच्च होतं तसं यंदा नसल्याची जोरदार चर्चा झाली. त्याचं कारण ठरले हॉटेल, रस्ते आणि बीच यांचे रिकामे असतानाचे व्हिडिओ. पण गोवा ऐन मुहूर्तावरच रिकामं झालं का? तर नाही, अगदी नोव्हेंबरपासूनच रिकाम्या गोव्याची चर्चा सुरू झाली होती. नेहमी कसं हिवाळा आणि उन्हाळा यायच्या आधी गोवा ट्रिपचे ग्रुप तयार होतात. हिवाळ्यात तर पीक सीझन, कारण ओल्ड मंकचं वातावरण असते, खिशात बोनसचे पैसे असतात, जगभरात सुट्टीचा विषय सुरू असल्यानं व्हरायटीमधली गर्दी असते. गोव्यात ख्रिसमस प्रचंड जोरात साजरा होतो. हा सण साजरा करायला आणि हा सण अनुभवायला लोक जगभरातून इकडे येतात.
पण ही गर्दी पार नोव्हेंबरपासून जमायला सुरुवात होते आणि मग डिसेंबरमध्ये कार्यक्रम रंगात येतोय. पण यंदा नोव्हेंबर असो की डिसेंबर, कार्यक्रम रंगातच आला नाही अशी ही चर्चा झाली. आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप बनवले आणि गोवा ट्रिप कॅन्सल करणाऱ्या एकाला शिव्या देऊन सोडून सुद्धा दिले. पण फक्त आपल्या ग्रुपला कल्टी मिळाली म्हणून गोव्यात गर्दी कमी झाली का? लाखो लोक येतात शेट, तिथं आपली अगरबत्ती कुठं लावता? गोव्यात गर्दी कमी होण्याची काही कारणं सांगितली गेली. एक कारण सांगितलं गेलं, इथला टॅक्सी माफिया. म्हणजे कसं, माणूस गेला फिरायला तर इकडं तिकडं फिरायला टॅक्सी वापरतोय. आता टिपिकल टॅक्सी वापरण्याऐवजी फोन काढून झटकन ओला, उबर, रॅपिडो बुक करून गणित पुढं सरकतंय. तुम्ही गोव्यात गेलात तर यातलं एक पण ॲप इथं कामाचं नाही. इथं अशा कॅब बुक करताच येत नाहीत. बुक करायचं झालं तर थेट टॅक्सी बुक करायची. मग टॅक्सीला किती पैसे द्यायचे? तर गोव्यात जाऊन आलेले लोक सांगतात, टॅक्सी मालक सांगतात तेवढे, नाकम पर बहुत ज्यादा. इथल्या टॅक्सी ड्रायव्हर्सच्या एकीमुळं इथं कुठल्याच कॅब कंपनीला एंट्री मारता आलेली नाही. साहजिकच रेट्समध्ये सुट्टी नाही. त्यात इथं गाड्या भाड्यानं घेण्याचा पर्याय असतो, पण त्यातही गाडीला ओरखडा पडला, नुकसान झालं तर भरावी लागणारी भरपाई काही पट असते असाही आरोप केला जातो. साहजिकच कनेक्टिव्हिटी कमी असल्यानं जे अपेक्षित गर्दी असते ती होत नाही. गोव्यात पीक सीझनमध्ये हॉटेल रूम्स, जेवण या सगळ्याच गोष्टी प्रचंड महाग असतात अशी टीकाही केली जाते. पण आता सीझन असला की कुठेही जा हीच परिस्थिती पाहायला मिळते. साहजिकच जो हौशी कार्यकर्ता असेल तो काय संधी सोडत नसतो, पैसे काय परत कमवता येतात. पण जे लोक सातत्यानं गोव्यात येतात त्यांच्याकडून सीझनमधले दर प्रचंड वाढवलेले असतात अशी टीका होते. त्यात गोवन लोक टुरिस्ट लोकांशी फार आपुलकीनं वागत नाही अशी टीकाही काही लोकांनी सोशल मीडियावर केली. या टीकेला रात्री उशिरा शॅकवर दारू द्यायला नकार दिल्यानं उद्भवलेल्या वादामुळं एका टुरिस्टची हत्या झाल्याच्या घटनेचा संदर्भ देण्यात आला. या सगळ्यामुळं गोव्यातली गर्दी ओसरल्याचं बोललं जाऊ लागलं. यात आणखी एक गोष्ट महत्त्वाची ठरली ती म्हणजे गोव्यापेक्षा इतर स्पॉटचा पर्याय. थायलंडमध्ये विजाशिवाय एंट्री मिळते, इंडोनेशिया टप्प्यात आल्यासारखं झाले, श्रीलंकेचे बीच सुद्धा लोकप्रिय ठरलेत. गोव्यापेक्षा असलेलं वेगळेपण, दुसरा देश फिरून येत असल्याची भावना यामुळं गोवा फेवरेट डेस्टिनेशनच्या लिस्टमधून बाहेर पडायला लागलंय का आणि तिथली गर्दी कमी झाली आहे का अशी ही चर्चा व्हायला लागली आहे. आता या सगळ्या गोष्टींना आणखी दोन बाजू आहेत. पहिली आहे गर्दीची. गर्दी कमी झाली म्हणजे किती कमी झाली, तर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओजमध्ये बीच, कॅफे, बार आणि रस्ते रिकामे दिसत आहेत. पण गोव्यात अशी परिस्थिती नाहीये असं अनेकांचं म्हणणं आहे. गर्दी कमी झाली असली तरी ती अगदी फेमस ठिकाणं ओसाड पडावीत इतकी कमी नाहीये, फक्त काही प्रमाणात कमी लोक आली असतील असा दावा इथले स्थानिक लोक करतायत. दुसरी बाजू म्हणजे ठिकाणं आणि पर्यटक. गोव्यात बीच गाठणं आणि बार बघणं एवढंच टुरिझम नाहीये, त्याच्या पलीकडे निसर्गाचा, मंदिरांचा आनंद घ्यायलाही लोक येत आहेत. गोवन लोकांचा पर्यटकांना विरोध नाहीये, तर हुल्लडबाजी करण्यासाठी किंवा फक्त नशा करून गोंधळ घालण्यासाठी जे पर्यटक येतात त्यांना विरोध आहे.
गोव्यात बस भरून ग्रुप येतात, पण एक रूम घेऊन त्यात दारू पिण्यापलीकडे ते पर्यटन करतच नाहीत. साहजिकच त्यांच्यामुळे ना गर्दी वाढते आणि ना पर्यटनातून मिळणारा नफा वाढतो, असंही काही स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. पण या सगळ्यावर गोवा सरकारचं काय म्हणणं आहे? तर नोव्हेंबरमध्ये सुद्धा एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनं गोव्यात विदेशी पर्यटकांची संख्या कमी होत आहे असा दावा करत एक आकडेवारी शेअर केली होती. पण यावर हरकत घेत गोव्याच्या पर्यटन मंत्र्यांनी गोव्याची बदनामी करण्याची चाल असल्याची टीका करत त्या इन्फ्लुएन्सर विरोधात तक्रार दाखल केली होती. आता गोव्याच्या भाजप नेत्यांनी नववर्षाच्या वेळी गोव्यात प्रचंड गर्दी होती, फ्लाईट्सपासून हॉटेलपर्यंत सगळं बुक होतं असा दावा केला. तर गोवा भाजपच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आला, ज्यात इन्फ्लुएन्सर्सनं केलेल्या पोस्ट या चीनच्या कटाचा भाग आहेत अशी टीका करण्यात आली. चायना इकॉनॉमिक इन्फॉर्मेशन सेंटरनं हा चुकीचा सर्वे केला आहे. मुळात गोव्याचा रेव्हेन्यू पंच्याहत्तर कोटींनी वाढला आहे. गोव्याचं पर्यटन त्याच जोशात सुरू आहे असं या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं. साहजिकच दावे आणि प्रतिदावे पुन्हा वाढले. पण हा खरंच चीनचा कट होता का? असेल तर तो कशामुळं? याबद्दल मात्र कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. गोव्यातल्या काही स्थानिक लोकांनी सोशल मीडियावर गोवन सरकारची पाठराखण केली, तर काही जणांनी गोव्यात बिघडलेली परिस्थिती सुधारवण्याऐवजी सरकार सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला चीनला टार्गेट करतंय अशी टीका केली. थोडक्यात काही लोक जाऊन आली आहेत पण गर्दी नाही म्हणून नाराज आहेत, काही लोक जायचंय पण गर्दी असेल म्हणून नाराज आहेत, काही लोक गर्दी आहे पण तुम्ही नाही का म्हणताय म्हणून नाराज आहेत, आणि जी गोव्यात आहेत ती सुशेगादच आहेत. तुम्हाला काय वाटतं, गोव्यातली गर्दी खरंच ओसरली आहे का? गर्दी नसल्याच्या पोस्ट टाकण्यामागे खरंच चीन आहे की गोव्यातली परिस्थिती? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.